आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चेत होणारच. सेंट्रल रेल्वेच्या ulhasnagar स्थानकावर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यातून आपत्कालीन वैद्यकीय कक्ष आणि one_rupee_clinic सुरू करण्यात आले आहे. या क्लिनिकचे उद्घाटन आज खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. kalyan लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून सतत सुरू असलेल्या पाठपुराव्यामुळे ulhasnagar रेल्वे स्थानकात one_rupee_clinic, दवाखाना आणि आपत्कालीन वैद्यकीय कक्ष सुरू करण्यात आले आहे. स्थानक परिसरात प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन आज या वैद्यकीय कक्षाचे उद्घाटन खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यामुळे एकंदरीत रेल्वे प्रवासादरम्यान आपत्ती काळात प्रवाशांच्या समस्या सुटणार आहेत. माझ्या मतदारसंघातील प्रत्येक रेल्वे स्थानकावर one_rupee_clinic उभारणार असल्याचे यावेळी खासदारांनीही सांगितले आहे. चला तर खासदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आज या ulhasnagar स्टेशनमध्ये सगळ्या रुग्णांसाठी किंवा आपत्कालीन जी व्यवस्था लागते ती व्यवस्था आज आपण इथे सेंट रेल्वेच्या माध्यमाने आणि पी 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 तत्वावरती one_rupee_clinic जी आहे ती क्लिनिक आपण इथे स्थापन केलेलं आहे. असंच क्लिनिक कळवा स्टेशन्सवरतीही आपण सुरू केलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये dombivli मध्ये असेल, दिव्यामध्ये असेल, ambarnath मध्ये असेल, मुंब्र्यामध्ये असेल, प्रत्येक स्टेशनवरती जिथे लाखो रेल्वे प्रवासी प्रवास करतात अशा सगळ्या स्टेशन्सवरती आमचा मानस आहे की प्रत्येक स्टेशनवरती हे ई एम आर क्लिनिक जे आहे ते स्थापन करावं आणि त्या दिशेने आम्ही पुढे जातो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक जे सेंट्रल लाईनवरती माझ्या मतदारसंघातले जेवढे स्टेशन्स आहेत त्या सगळ्या स्टेशन्सवरती आपण ई एम आर क्लिनिक सुरू करणार आहोत, जिथे फक्त तपासणी जी आहे ती एक रुपयामध्ये होणार आहे. आणि त्याचबरोबर आपत्कालीन व्यवस्था ज्याला आपण म्हणतो की ज्याच्यामुळे प्रवाशांचा जीव जातो, गोल्डन आवर ज्याला आपण म्हणतो, तो गोल्डन आवरमध्ये त्या रुग्णाची तपासणी इथे होणार आणि त्याचा जीव वाचवण्याचं काम या one_rupee_clinicच्या माध्यमाने होणार आहे. तर सगळ्यांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या one_rupee_clinicचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, जेणेकरून कोणालाही आपत्कालीन व्यवस्थेपासून वंचित राहावं लागणार नाही आणि सगळ्यांना चांगला फायदा या one_rupee_clinicचा होईल.
यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समवेत kalyan जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, केडीएमसी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे, केडीएमसीचे माजी महापौर राजेंद्र देवळेकर, ulhasnagar शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपशहर प्रमुख दिलीप गायकवाड, राजेंद्र शाहू, अरुण आशान, संदीप गायकवाड आणि ग्राहक संरक्षण कक्ष प्रमुख जयकुमार केणी यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. अमर शिंदेसह शुभम साळुंखे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.